Authentic Marathi रसोईमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी कमी वेळात आणि थोड्या साहित्यात होणारा एक चविष्ट असा पदार्थ बनवणार आहोत. या गोड पदार्थाचं नाव आहे शाही तुकडा. तुम्हालाही हा पदार्थ बनवायला नक्कीच आवडेल. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक वाटी साखर, एक छोटी वाटी कस्टर्ड पावडर आणि 4 ते 5 ब्रेड घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपल्याला ब्रेडचे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत. मी इथे व्हाईट ब्रेडचा वापर केलेला आहे. आपल्याला सर्व ब्रेड ट्रायंगल शेपमध्ये कट करून घ्यायचे आहे. सर्व ब्रेडचे आकार हे समान असायला हवेत, तुम्ही बघू शकतात. आता आपण टोपामध्ये एक पेला दुधाचा वापर केलेला आहे. मी इथे फुल क्रीम असलेले दूध घेतलेले आहे. दूध थोडे गरम होताच आपण त्यात एक छोटी वाटी भरून साखर टाकणार आहोत. साखर टाकल्यानंतर आपण त्यात कस्टर्ड पावडर टाकून घेणार आहोत. कस्टर्ड पावडर मी वाटीमध्ये घेतलेली आहे, त्यात थोडंसं दूध टाकलेले आहे आणि हलवल्यानंतरच आपण ती टाकणार आहोत. आता आपल्याला दुधाची कन्सिस्टन्सी चांगली थिक होईपर्यंत कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. 5 ते 10 मिनटं चांगले हलवल्यानंतर दुधाची कन्सिस्टन्सी ॲटोमॅटिकली थिक होत जाईल. दूध हे ॲटोमॅटिक घट्ट होत जाईल. आता तुम्ही बघू शकतात आपलं दूध बासुंदीसारखं घट्ट तयार झालेलं आहे. दूध जर जास्त पातळ असेल तर आपली रेसिपी बिघडण्याची शक्यता जरा जास्त आहे. आता या रेसिपीतला सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी एका कढईमध्ये 1 ग्लास पाणी घेतलेले आहे. त्यात मी अर्धी वाटी साखर देखील टाकून घेणार आहे. साखर पाण्यामध्ये पूर्ण मिक्स होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. साधारणतः 2 ते 3 पळ्या तेलाचा मी इथे वापर केलेला आहे. तेल चांगले गरम होताच आपण त्यात कट करून घेतलेले ब्रेड फ्राय करून घेणार आहोत. ब्रेड आपल्याला डीपली फ्राय करून घ्यायचे आहेत. ब्रेड एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शाही तुकडा या रेसिपीसाठी व्हाईट ब्रेडचाच वापर केला जातो. जर ब्राऊन ब्रेडचा तुम्ही इथे वापर केला तर फ्राय केल्यानंतर ब्राऊन ब्रेड अधिकच जास्त लालसर रंगाचा होईल. आता तुम्ही बघू शकतात आपले ब्रेड अगदी मस्त कुरकुरीत तळून रेडी झालेले आहेत. ब्रेडचा अगदी ब्राऊन रंग होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला सर्व ब्रेडचे तुकडे तळून घ्यायचे आहेत, तुम्ही बघू शकतात. आता एकीकडे आपला पाक चांगला घट्ट तयार झालेला आहे.
हा पाक आता आपल्याला एका भांड्यात ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. आपल्याला आता ह्या पाकामध्ये ब्रेडचे फ्राय केलेले तुकडे फक्त बुडवायचे आहेत. दोन्ही साईडने व्यवस्थित बुडवून घ्यायचे आहेत. ब्रेडचा तुकडा आपल्याला पाकामध्ये चांगला भिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या ब्रेडला स्वीट असा फ्लेवर येईल. फक्त 1 ते 2 मिनिटेच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. त्यानंतर ब्रेड आपल्याला लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व ब्रेड ह्या पाकामध्ये भिजवून घेणार आहोत. आपण फ्राय केलेले ब्रेड पाकामध्ये भिजवल्यानंतर एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. आता त्या ब्रेड्सवर आपण क्लस्टर्ड पावडर मिक्स करून उकळून घेतलेलं दूध त्यावर टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण सर्व केलेल्या डिशवर थोडेसे ड्रायफ्रूट्स देखील टाकून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपली ही आजची डिश शाही तुकडा बनवून तयार झालेला आहे. तुम्हालाही ही रेसिपी बनवायला नक्की आवडेल. तुम्हीही घरी नक्की ट्राय करा. तुम्हालाही आजची आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम ज्यूसी आणि टेस्टी आजची आपली रेसिपी झालेली आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.